प्रहार अपंग क्रांती संस्था व संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं दिव्यांगांना शैक्षणिक साहित्य वाटप. महाडचे आमदार तथा रोहयो मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या आमदार फंडातून दिलेल्या निधीतून महाड तालुक्यातील दिव्यांग बांधवांना शैक्षणिक साहित्याचं वाटप प्रहार अपंग क्रांती संस्था व संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं नामदार गोगावले यांच्या सुकन्या संजीवनी चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा शीतल गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. महाड चवदार तळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात रविवार दिनांक 13 जुलै रोजी आयोजित कार्यक्रमास प्रहार अपंग क्रांती संस्था महाड तालुका अध्यक्ष फैज हुर्जुक, उपाध्यक्ष सबा रज्जाक वारोसे, मंजुषा साबळे, कृष्णा लाड, इम्रान सावंत, सनील जंगम, दिलीप पवार, संजय राक्षे, गफूर मापकर, नितीन खेडेकर आदी उपस्थित होते. सुरुवातीस दिव्यांग मतिमंद मुलांनी नृत्य व गाणी गात उपस्थितांचं स्वागत केलं. प्रमुख अतिथी शीतल गोगावले यांचं स्वागत मंजुषा साबळे, सबा वारोसे, आरती सुगद्रे, नेता धाडवे, सुनीता निवाते यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन केलं. महाड पोलादपूर तालुका अध्यक्ष फैज हुर्जुक यांनी प्रस्तावनेत बच्चू कडू साहेब व प्रहार संघटनेबाबत राबवल्या जाणाऱ्या उपक्रम व कार्याची माहिती दिली. शीतल गोगावले यांनी प्रहार अपंग क्रांती संस्थेच्या कार्याचं कौतुक करत आपल्यात असलेले दिव्यांगपण कमी न लेखता तीच आपली ताकद मानून दिव्यांग बांधव विविध क्षेत्रात काम करत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. नामदार गोगावले यांच्या मार्फत संस्थेला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी प्रहार संघटनेची महाड तालुका महिला उपाध्यक्ष सबा रज्जाक वारोसे यांची भारतीय मानव अधिकार व अन्याय अत्याचार समिती या दोन्ही संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यानं त्यांचा सत्कार शीतल भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आला. शीतल गोगावले यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांच्या पाल्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी कृष्णा लाड, इम्रान सावंत, सनील जंगम, दिलीप पवार, संजय राक्षे, गफूर मापकर, नितीन खेडेकर यांनी मेहनत घेतली.